मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे, कारण मुंबईत आता पेट्रोल आणि डिझेल गाड्यांवरती बंदी येण्याची शक्यता आहे. मुंबईत फक्त इलेक्ट्रिक आणि सीएनजी गाड्या धावतील अशी शक्यता आता वर्तवली जाते आहे. प्रदूषण रोखण्यासाठी डिझेल पेट्रोलवरती चालणाऱ्या वाहनांना टप्प्याटप्प्यानं बंदी घालणं शक्य आहे का, अशी विचारणा मुंबई हायकोर्टानं सरकारला केली होती. सरकारनं आता निवृत्त सनदी अधिकारी सुधीर श्रीवास्तव यांच्या अध्यक्षतेत सभा अभ्यास गटाची नियुक्ती केलेली आहे आणि ही समिती 3 महिन्यांमध्ये आपला अहवाल देणार आहे. त्यानुसार आता चाचपणी केली जाते. तर मुंबई MMR मध्ये पेट्रोल डिझेल गाड्या बंद होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. इलेक्ट्रिक आणि सीएनजी वरती आधारित वाहनांना परवानगी देता येईल का याचा विचार सुरू आहे. मुंबईच्या प्रदूषणावरून हायकोर्टाची राज्य सरकारला विचारणा करण्यात आली आहे. तर तज्ज्ञ समिती 3 महिन्यांमध्ये अहवाल सादर करणार असल्याचंही कळतंय.